सर्वांना नमस्कार. आज आपण हरिती बुक गॅलरी या संस्थेमध्ये एकत्र आलो आहोत. महाराष्ट्रातील ख्यातनाम इतिहासकार आणि धर्मनिरपेक्ष इतिहासाचे अभ्यासक, ज्यांच्या पुस्तकामुळे महाराष्ट्रामध्ये इतिहासाच्या अभ्यासकांना एक नवीन पर्वणी प्राप्त झालेली आहे, असे अभ्यासक सरफराज अहमद आज आपल्याकडे आलेले आहेत. हरिती प्रकाशकांनी त्यांची दोन ग्रंथ संपादन म्हणजे प्रकाशित केलेली आहेत. त्यामधलं पहिलं पुस्तक अमीर खुसरो दारा शुको हे पुस्तक हरिती प्रकाशनाने प्रकाशित केलं आणि खूप लोकप्रिय झालं. या पुस्तकांच्या अनेक प्रती वाचकांपर्यंत प्राप्त झालेल्या आहेत. हरितीने दुसरं त्यांचं एक पुस्तक नुकतंच प्रकाशित केलेलं आहे. ते पुस्तक म्हणजे राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान हे महत्त्वाचं पुस्तक आहे. या अनुषंगाने सरफराज अहमद हे आज आपल्याकडे आलेले आहेत. खरं म्हटलं तर या दशकामध्ये त्यांची ग्रंथ सिद्ध केलेले आहेत, ते अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रंथ आहेत. भारतीय इतिहासाच्या परिप्रेक्ष्यामध्ये ज्या विचारधारा आलेल्या आहेत त्यामध्ये मुस्लिम इतिहासकार म्हणून भारतीय संविधानाने दिलेली जी धर्मनिरपेक्ष तत्त्वज्ञान आहे, हे तत्त्वज्ञान घेऊन अत अत्यंत तटस्थ मांडणी करणारे या दशकातले अत्यंत महत्त्वाचे इतिहासकार म्हणून सरफराज अहमद यांना मान्यता आहे. सोलापूरच्या ॲडव्होकेट गाजुद्दीन अभ्यास सेंटरमध्ये ते काम करतात. त्यांची जी ग्रंथ आलेली आहेत हिच्या अगोदरची, त्यांचं हे जे ग्रंथ आहे आसिफ जाई नावाचं ग्रंथ जे शब्दप्रकाशन काढलेलं आहे, तर निजामावरचा नवा इतिहास त्यांनी या ग्रंथामध्ये संपादन केलेला आहे. ते एक महत्त्वाचा ग्रंथ आहे त्यांचा. याच्या अगोदर आलेला टिपू सुलतान यांच्यावरील ग्रंथ जो डायमंडनी काढला होता तो सुद्धा एक महत्त्वाचा ग्रंथ, तो फार वाचकप्रिय झाला. असा होता टिपू सुलतान हे नवीन पुस्तक अलीकडे आलेलं आहे. आणि या धर्तीवर आत्ताच नुकतं आलेलं राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान हे पुस्तक आहे. या अनुषंगाने आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मी सुरुवातीला आपलं या ठिकाणी हरिती बुक गॅलरीमध्ये स्वागत करतो आणि आपल्याला पहिला प्रश्न विचारतो की राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान हे जे आपण पुस्तक सिद्ध केलं याच्या मागची काय प्रेरणा होती?
राष्ट्रवादाकडं पाहताना मी म्हणजे मला नेहमी प्रश्न पडायचा, ज्या गोष्टी घडतायत, ज्या घटना वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येत आहेत, इतिहासाची जी मांडणी केली जाते, अभ्यासक्रमाची जी मांडणी केली जाते किंवा नामांतरं जी केली जात आहेत, त्याच्याकडे पाहिल्यानंतर मला असा प्रश्न सातत्यानं पडत होता की या राष्ट्रामध्ये मध्ये मुसलमानांचं स्थान काय आहे, मुसलमान या राष्ट्राच्या संकल्पनेमध्ये, भारताच्या संकल्पनेमध्ये कुठं आहेत, त्यांना नागरिक म्हणून कशा पद्धतीनं सामावून घेतलं गेलं आहे, नागरिक म्हणून त्यांना भारतावरती कोणते अधिकार दिले गेलेत, भारतामध्ये त्यांना कोणते हक्क दिले गेलेत, त्याच्याविषयी भारताची नेमकी काय भूमिका आहे, भारतीय समाजाची नेमकी काय भूमिका आहे, हे जाणून घेण्यासाठी मी वेगवेगळ्या टप्प्यांवरती अभ्यास केला.
येस
पहिल्यांदा अभ्यासक्रमामध्ये मुसलमानांचं स्थान काय आहे ते तपासून पाहण्याचा प्रयत्न केला. सत्तर वर्षामध्ये बालभारतीनं प्रकाशित केलेल्या पुस्तकांमध्ये किंवा बालभारतीनं जी मराठी भाषेची जी पुस्तकं प्रकाशित केली आहेत त्याच्यामध्ये मुसलमान साहित्यिक कुठं आहेत, मुसलमान अभ्यासक कुठं आहेत, मुसलमान कवी कुठं आहेत. तुकाराम महाराज त्याच्यामध्ये सातत्यानं दिसतात, समर्थ रामदास दिसतात त्याच्यामध्ये, नामदेव दिसतात. पण या पुस्तकांमध्ये मला शेख मोहम्मद सत्तर वर्षात कुठेच दिसले नाहीत, बंदानवाज कुठेच दिसले नाहीत.
येस येस अगदी बरोबर आहे.
अभ्यासक्रम ही तुमची राष्ट्राची संकल्पना स त्या मुलांसमोर ठेवत असतात. या राष्ट्राविषयी, या राष्ट्राच्या संस्कृतीविषयी, या राष्ट्राला नेमकं काय वाटतं ते तुम्ही मुलांना अभ्यासक्रमाच्या माध्यमातून सांगत असता.
फार छान, फार छान,
आणि राष्ट्राच्या त्या संकल्पनेमध्ये जर मुसलमानच नसतील तर मग मुसलमानांना या राष्ट्रात सामावून घेण्याची नेमकी प्रक्रिया काय आहे हे शोधण्यासाठी मी काही मार्ग हाताळले. इतिहास संशोधनाच्या वेगवेगळ्या पद्धती, मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या पद्धतीमध्ये मुसलमान कुठे आहेत किंवा त्यांच्याकडे कसं पाहिलं जातं, प्रतिगामी उजव्या इतिहासकारांच्या इतिहास लेखन पद्धतीमध्ये ते कुठे आहेत, हे सगळं शोधत असताना राष्ट्राविषयी ते जो कोणता विचार मांडतायत त्या विचारांची मांडणी आणि त्याचा जो इतिहास आहे, म्हणजे मार्क्सवादी इतिहासाची मांडणी करत असताना त्याचा इतिहास, राष्ट्रवादी इतिहास लेखनाची मांडणी करत असताना वसाहतिक काळामध्ये राष्ट्रवादी इतिहास लेखन कशा पद्धतीनं लिहिलं गेलं, मुसलमानांना वसाहतिक कालामध्ये कशा पद्धतीनं जे तथाकथित राष्ट्रीय प्रवाह आहेत, राष्ट्रीय चळवळी आहेत, त्यामध्ये कशा पद्धतीनं सामावून गेल घेतलं गेलं याचा शोध घेत असताना राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान हा विषय समोर आला.
फार छान. या बरोबर. हां, yes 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 आपल्याकडे आपण ज्याचा उल्लेख केला आता मार्क्सवादी राष्ट्रवाद जो मांडलेला आहे, तर आपल्याकडे भारतीय प परिप्रेक्ष्यामध्ये जे मार्क्सवादी इतिहासकार होते त्यामध्ये इरफान हबीब असतील, त्यामध्ये रोमिला थापर हे जी होती सगळी, किंवा विशेषतः जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये यांनी मुस्लिम प्रश्नाबद्दलची मांडणी केलेली आहे. मुस्लिम राष्ट्रवादसुद्धा त्यांनी मांडलेला आहे.
नाही, इथे गफलत होते.
हां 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 कसं सांगा.
पहिल्यांदा तर मार्क्सवादी राष्ट्रवाद ही संकल्पना थोडीशी आपल्याला बदलली पाहिजे आणि दुसरं, या लोकांनी मुस्लिम राष्ट्रवाद वगैरे काही मांडलेला नाही आहे.
हां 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 हां
तर ये त्यांनी जो इतिहास मांडलाय तो इतिहास जनवादी आहे किंवा सामान्य माणसाला केंद्रीभूत ठेवून फ्युडलिझमच्या पलीकडे जाणारा असा सबाल्टर्न history या श्रेणीमध्ये येणारा तो इतिहास आहे.
बरं हां अच्छा, ओके ओके हां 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 येस या हां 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 तो मांडला.
तर हा तो मांडलाय. तर त्यांना अभ्यासत असताना सामान्य माणसाच्या जीवनाचा अभ्यास हाच त्यांचा हेतू होता. आपण जो अभ्यासाचा परीघ निवडलाय तो राष्ट्राची संकल्पना मांडणारे हे जे राष्ट्रीय चळवळीतले लोक आहेत त्या लोकांनी राष्ट्राच्या संकल्पनेत मुसलमानांना काय स्थान दिलंय ते आपण तपासून पाहतोय.
ओके
आणि तिथं मुसलमानांना स्थान मिळालं नाही तेव्हा मुसलमानांनी त्याच्या विरोधात जो बंड पुकारला त्यातून मुसलमानांनी कोणती भूमिका मांडली, या दोन टप्प्यांवरती या पुस्तकाचा विचार झाला पाहिजे.
ओके. या अनुषंगाने एक आहे की मुस आपण या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की मुस्लिम लीगची स्थापना, फाळणीचा विरोध करणारे जे उलेमानांच्या भूमिका आहेत, हो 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 याबद्दल थोडं सांगा ना.
मौलवी लोक जे होते, उलेमांमध्ये दोन गट होते.
हां हां
पाकिस्तानच्या समर्थनार्थ एक गट होता आणि पाकिस्तान आणि मुस्लिम लीगचा विरोध करणारा एक गट होता.
हो
पाकिस्तानची चळवळ कशी चुकीची आहे, मुस्लिम लीगची चळवळ कशी चुकीची आहे हे सांगणारा एक मोठा गट होता. त्याच्यामध्ये मौलाना मदनी होते, अबुल मोहासन सज्जाद म्हणून एक मौलवी होते, ते मोठे मौलवी होते, मौलवी किफायतुल्ला म्हणून होते. तर या अशा अनेक लोकांनी, मजलिस अहरार नावाची संघटना होती, या अनेकांनी पाकिस्तानच्या विरोधात संमिश्र भारतीय राष्ट्रीयत्वाची भूमिका मांडली.
अच्छा.
या देशाची संकल्पना मांडत असताना हिंदू आणि मुसलमान दोघांना समान पद्धतीनं गृहीत धरलं, दोघांची संस्कृती समान पद्धतीनं गृहीत धरली आणि त्या आधारे एक संमिश्र राष्ट्रीयत्वाची संकल्पना त्यांनी समोर मांडली. हे जे मौलवी आहेत हे मौलवी पाकिस्तान संकल्पनेच्या विरोधातले होते. तर त्यांचा इतिहास या पुस्तकामध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलाय थोडं.
आपण या पुस्तकामध्ये या पुस्तकाच्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे की मुस्लिम द्वेषाच्या अल्ल्याळ पल्ल्यार नरहर कुरुंदकर व सेतू माधव पगडीच्या लेखांची चिकित्सा, आपलं आगामी पुस्तक आहे, येणार आहे. तर थोडं याच्याबद्दल घेऊ थोडंसं की नरहर कुरुंदकर जे आहेत याच्याबद्दल विद्रोही साहित्य संमेलनाच्या आपल्या भाषणामध्ये उदगीरला तर तुम्ही उल्लेख केला.
हो,
आणि भूमिका कशी मुस्लिमांच्याबद्दल नरहर कुरुंदकरांची होती, सेतू माधवराव पगडींची होती, किंवा तुमची जी आता व्याख्यान झाली आहे त्याच्यामध्ये सातत्याने हा उल्लेख येत आहे इतिहासकाराचा, आपलं पुस्तक सिद्ध होत आहे.
हो. हो. होय होय हो.
मुस्लिम प्रश्नाच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये नरहर कुरुंदकरांना लेखन केलेलं आहे. विशेषतः त्यांचं जागर नावाचं जे पुस्तक आहे, शिवरात्र नावाचं पुस्तक आहे, हा जागरमध्ये सर्वात जास्त त्याचे लेख आलेले आहेत.
शिवरात्र आणि जागरमध्ये सगळ्यात जास्त. हो.
हां, सेक्युलरिझम आणि राष्ट्रवाद त्यांचा मोठा मुस्लिम हा एक लेख आहे त्यांचा जागरमध्ये.
हो हो हो
तर याच्यावर म्हणजे कुरुंदकरांनी मांडणी केलेली आहे. दुसरा भाग या ठिकाणी रावसाहेब कसबेंचा ग्रंथ जो आहे मुस्लिम प्रश्न आणि सावरकरचा राष्ट्रवाद, याच्यामध्ये याची चिकित्सा केलेली आहे.
हो. हो.
नरहर कुरुंदकरांच्या मुस्लिम प्रश्नाबद्दल केलेली चिकित्सा आहे. मी वसंत पळशीकरांचं एक पुस्तक वाचलं, हां जी हा तुला हां त्याच्यामध्ये सुद्धा एक मोठं आर्टिकल आलेलं आहे त्याच्यामध्ये.
हो, जिहाद आणि गुलाल, हा चिकित्सा आहे.
हां, या अनुषंगाने चर्चा झालेली आहे. आपण जी आता मांडणी करणार आहात की मुस्लिम राष्ट्रवादाबद्दल नरहर कुरुंदकरांचं जे विवेचन आहे त्या पुस्तकामध्ये, जे ज्या लेखामध्ये आलेलं आहे, त्या अनुषंगाने आपण काय मांडणार आहात त्या ठिकाणी, नवीन काय मांडणार आहात?
नरहर कुरुंदकरांची चिकित्सा करत असताना मी एक दोन गोष्टीमध्ये त्यांची मानसिकता, त्यांची नेणीव तपासून पाहण्याचा प्रयत्न केला.
हां हां
ते नेमके कोण आहेत, म्हणजे तुमची आयडेंटिटी किंवा तुमचं कल्चरल लोकेशन काय आहे, तुम्ही कुठे उभे राहून या सगळ्या प्रश्नांकडे पाहताय, हे एकदा स्पष्ट झालं पाहिजे.
अच्छा, हां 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 हां
तुम्ही या प्रश्नांकडे एक माणूस म्हणून पाहताय, ब्राह्मणी नज दृष्टिकोनातून पाहताय किंवा एक भारतीय नागरिक म्हणून पाहताय, हे कल्चरल लोकेशन स्पष्ट झालं पाहिजे. म्हणून मी काही थिअरी वापरल्या की हा माणूस नेमका कोण आहे हे आपण शोधूयात. तर ते शोधत असताना नरहर कुरुंदकर हे मला ब्राह्मणी मानसिकतेचे वाटले आणि त्यांनी जे जे उल्लेख केलेत, नथुराम गोडसेचा उल्लेख ते क्रांतिकारी म्हणून करतात, देशभक्त म्हणून करतात.
छान. हो, तो लेख आहे जागर, जागरमधून आलेला आहे. Yes yes yes,
Nathuram Godse Sindhu गोडसेंना जाज्वल्य देशाभिमानी त्यागमूर्ती वगैरे म्हणून तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते मला, असंही नरहर कुरुंदकर म्हणतात.
अगदी बरोबर आहे. हां, येस येस
आणि हे सगळं करत असताना सावरकरांचा उल्लेख ते सावरकर असा नाही करत, अनेक ठिकाणी स्वातंत्र्यवीर इतकाच म्हणजे विशेष नाम वापरूनच त्यांचा उल्लेख करतात.
येस,
स्वातंत्र्यवीर सावरकर देखील नाही, स्वातंत्र्यवीरांनी असं केलं, स्वातंत्र्यवीर असं वागले, म्हणजे स्वातंत्र्यवीर या विशेष नामासह त्यांचा उल्लेख आहे.
हां,
आणि ज्यावेळेस बाबासाहेबांचा उल्लेख करण्याची वेळ येते त्यावेळेस ते बाबासाहेबांना कैलासवासी आंबेडकर म्हणतात. ज्या माणसानं कैलास ही संकल्पना नाकारली, मनुस्मृती नाकारली, ब्राह्मणी वर्णवर्चस्ववाद नाकारला, ब्राह्मणी ज्ञानविश्व नाकारलं, त्या माणसाला ब्राह्मणी ज्ञानविश्वातून आलेली एक संकल्पना वापरून तुम्ही कैलासवासी आंबेडकर म्हणता.
अच्छा,
म्हणजे ही म्हणजे तुमचं कल्चरल लोकेशन काय आहे हे स्पष्ट होतं इथून, की तुम्ही कुठे उभे आहात या गोष्टींकडे कसं पाहता.
फार सुंदर आहे. हं, हं. फार छान.
तुम्हाला नथुराम देशभक्त वाटतो आणि बाबासाहेब आंबेडकर कैलासवासी वाटतात, सावरकर स्वातंत्र्यवीर वाटतात. आणि जिजाऊंचा उल्लेख करताना इतक्या घाणेरड्या भाषेत जिजाऊंविषयी त्यांनी लिखाण केलंय. त्यांची जी पत्र आहेत, देशमुख आणि कंपनीने प्रकाशित केलेली जी पत्र आहेत त्याच्यामध्ये रणजित देसाईंना त्या कादंबरी संदर्भात त्यांनी जी पत्र लिहिलेली आहेत, श्रीमान योगी श्रीमान योगी कादंबरी संदर्भात, त्या पत्रांमध्ये ती लिहितात की रणजित देसाईंनी जिजाऊचं व्यक्तिमत्व उभं करत असताना लिबिडोनेची संकल्पना वापरलेली नाही आहे.
हो हो. हं, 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 हं. आहे. स्वामी श्रीमान योगी. हो हो. हं, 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 हं.
म्हणजे न शमलेल्या कामवासनेतून उभं राहिलेलं पुरुषत्व किंवा गाजवलेलं पौरुषत्व.
Yes yes yes.
म्हणजे एका स्त्रीकडं तुम्ही असं पाहताय, जिजाऊंकडं ही या भावनेतनं पाहताय. जिजाऊ पहिल्या बाळंतपणामध्ये खूप उत्सुक होत्या किंवा त्यांना स्वतःविषयी स्वतःच्या बाळंतपणाविषयी खूप कुतूहल वाटत होतं. दुसऱ्या बाळंतपणाविषयी त्यांना काही वाटत नव्हतं. शिवाजीच्या वेळेस ते त्या तिसऱ्या किंवा शिवाजीच्या हा शब्द त्यांचाच आहे, शिवाजीच्या वेळेस जिजाऊ चौथ्या किंवा पाचव्यांदा गरोदर होती, त्यामुळं त्या गरोदरपणाविषयी तिला कुतूहल नव्हतं, तर त्या गरोदरपणाची शिसारी येत होती.
हो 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 हो. हं, हं. हो.
म्हणजे शिवाजी हे नको असलेलं अपत्य होतं, ते लादलं गेलेलं होतं, हे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर आहे.
आणि हे सगळं जिजाऊंच्या बाळंतपणाचं, लिबिडोनेच्या संकल्पनेचा वापर इथं करतात.
हं, हं.
आणि सिंधू गोडसेचा उल्लेख करत असताना सिंधू गोडसेला मला अभिवादन करावं असं वाटतं. म्हणजे तुमचं कल्चरल लोकेशन काय आहे हे स्पष्ट होतं. म्हणजे हे पक्के ब्राह्मणी मानसिकतेचे, ब्राह्मणी वर्णवर्चस्ववादाला प्रमाण मानणारे होते आणि त्या नजरेतून त्यांनी मुसलमानांना पाहिलं आणि तिथून जे काही केलं त्यांनी ते ब्राह्मणी वर्णवर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी केलंय.
खूप महत्त्वाचं. फार छान.
मौलाना आझादांना नाकारणं असेल, राष्ट्रीय मुसलमानांविषयी मांडणी करणं असेल किंवा आणखीन इस्लामची चिकित्सा करत असताना ज्या संकल्पना इस्लाममध्ये नाहीतच आहेत त्या संकल्पनांचा वापर करणं असेल, या सगळ्याच गोष्टी, किंवा मुसलमान इस्लामच्या ज्या महत्त्वाच्या प्रतीकांविषयी आदर व्यक्त करतात त्या प्रतीकांचा अवमान करणं, जिजाऊंच्या भाषेत जिजाऊंचा अवमान करताना जी भाषा वापरली त्याच भाषेत अवमान करणं असेल, हे सगळं त्यांनी केलंय. आणि पुन्हा हे करत असताना मी कसा नास्तिक आहे, मी कसा पुरोगामी आहे, मी ब्राह्मणी कसा नाहीये, हे आव आणून दाखवण्याचाही प्रयत्न केलाय. आणि त्यामुळं झालंय काय, तर पुरोगामी चळवळीची मुस्लिम प्रश्नांविषयीची ऐतिहासिक गफलत झाली आहे आणि त्या गफलतीतून मुस्लिम प्रश्न समजून न घेतल्यामुळे समतेचा मूलग्राही किंवा मूलभूत असा जो विचार आहे तो विचार महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीतून पुढे येऊ शकला नाही, दलित आणि अल्पसंख्याकांपर्यंत तो पोहोचू शकला नाही किंवा त्यांच्या बाबतीत तसा होऊ शकला नाही तो.
फार छान. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. पोचला नाही. आपल्याकडे आपण म्हटल्याप्रमाणे आताशी की नरहर कुरुंदकर हे पुरोगामी, प्रागतिक आणि समाजवादी विचारवंत म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची मुद्रा उमटली फार मोठ्या प्रमाणामध्ये. आणि समाजवाद्यांनी त्यांचा जो विचार आहे तो पुढे नेला खऱ्या अर्थानं.
हो.
आपल्याकडे कुरुंदकरांचं जे लेखन आहे आपण आताशी म्हटल्याप्रमाणे याच्यावरची टीका नाही झाली का मराठी परिप्रेक्ष्यामध्ये किंवा विचारवंतामध्ये या जगतामध्ये कुरुंदकरांचे हे जे आता आपण म्हटलं बरोबर आहे की जागरमध्ये तो जो लेख लिहिला त्याच्यामध्ये असं म्हटलं की नर नथुराम गोडसेचा वध झाला, ही छान गोष्ट झाली मुस्लिमांसाठी.
करून मा मा हो. हो. हो.
वध झाला म्हणून ते मुस्लिम भारतात राहिले, नाहीतर ते पाकिस्तानमध्ये गेले असते.
हो. नाही, इथपर्यंत त्यांनी म्हटलंय की शिवाजी ताजमहाल पाहायला गेला, गेल्यानंतर श्रीमान योगी कादंबरीमध्ये ताजमहालचं सौंदर्य पाहून अचंबित होणारा शिवाजी हे रणजित देसाईंनी उभं केलंय.
हां हां हो. हां. हां. हो.
हा शिवाजी तुम्ही कसा उभा करू शकता?
श्रीमान योगीमध्ये
तिथे शिवाजी उभा करत असताना कसा शिवाजी उभा केला पाहिजे? ताजमहालकडं पाहून शिवाजीनं म्हटलं पाहिजे, या ताजमहालच्या सौंदर्याकडं पाहून मला अचंबित होऊ वाटत नाही, या ताजमहालच्या इमारतीवरून ओघळणारं हजारो हिंदूंचं रक्त मला दिसतं. हे जी प्रखर हिंदुत्ववादी मांडणी आहे ती करतात एका बाजूला, मध्ययुगीन इतिहासाकडे पाहण्याची तीच दृष्टी, मुस्लिम समाजाकडे पाहण्याची तीच दृष्टी, आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा पुरोगामी होता आणि स्वतःला समाजवादी म्हणून घेता.
एवढं हो हो बरोबर आहे. हां हां
हे कसं शक्य आहे? हे शक्य नाही आहे. म्हणजे अलीकडं काही लोकांमध्ये एक मानवतावादी दाखवण्यासाठी काही टर्म विकसित केल्यात. तुम्ही संघाला शिव्या घातला की तुम्ही पुरोगामी, तुम्ही मनुस्मृतीला मनुस्मृतीवर टीका केली की तुम्ही पुरोगामी. हे इतकं पुरेसं नाही आहे. तुम्हाला समाजातल्या शोषितांप्रती मानवतेचा, समानतेचा व्यवहार कृतीतून करून दाखवावा लागेल.
अगदी बरोबर आहे. Yes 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 yes.
नुसतं ही जी बोलाचा भात बोलाची कडी आहे, मनुवादावर टीका करणं किंवा संघावर टीका करणं, या पद्धती खूप जुन्या झाल्या, या सोडून द्या. आता कृतिशील व्हायला पाहिजे.
नाही खूप छान, नाही खूप खूप छान. आता हा विषय खूप खोलात मांडता येते पण मी आवर्त घेतो थोडं. हे जे आपलं पुस्तक आलं आता राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान, याच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे की इस्लाम आणि राष्ट्रवाद जी भूमिका आहे आपली, इस्लामचा जो राष्ट्रवाद आहे हा धर्माधिष्ठित आहे का अन्य कसा आहे?
मुळात इस्लामला राष्ट्रवाद ही संकल्पनाच मान्य नाही.
बरं हां
इस्लामनं राष्ट्रराज्य ही संकल्पना वगैरे वेगळ्या नजरेतनं पाहिलेली आहे, किंवा खिलाफतीनं जो state of Medina create केला होता त्या स्टेट ऑफ मदिनाचे जे करार आहेत, मिसाके मदिनाचा करार असेल, प्रेषितांच्या काळामध्ये जूनशी झालेले करार असतील, किंवा खलिफा उमर जे दुसरे खलिफा होते त्यांनी जेरुसलेमचा केलेला करार असेल, या सर्व करारातून नागरिकांप्रतीचा राज्याचा व्यवहार काय असावा याच्यातून जी मांडणी केलेली आहे राज्याची, राजकीय व्यवहारांची, ती मांडणी राष्ट्र, राष्ट्रवाद, राष्ट्राच्या सीमा याला छेद देणारी आहे.
बरं हां कसं सांगा थोडं. हां yes हां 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 छान.
आणि मुस्लिम विचारवंतांनी देखील त्या सर्व भूमिकांना छेद देणारी मांडणी केली आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर माझ्या पुस्तकामध्ये इक्बाल यांचं उदाहरण मी मांडलेलं आहे. इक्बाल राष्ट्रवादाला संघटित जमातवाद, कलेक्टिव्ह फॅसिझम असा शब्द वापरतात आणि तो मानवी जीवनाला कसा बाधक आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात.
छान. फार छान.
त्यामुळे राष्ट्रवाद ही संकल्पना इस्लामी अभ्यासकांनी इस्लामनं नाकारलेली संकल्पना आहे आणि अनेक आधुनिक विचारवंतांनी, प्रागतिक विचारवंतांनी देखील राष्ट्रवाद ही संकल्पना प्रागतिक असू शकत नाही, ती कशी प्रतिगामी आहे हे मांडण्याचा प्रयत्नही केला आहे.
ना नाकारली नाकारलेली आहे. फार छान.
त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नाव जर घ्यायचं झालं तर ते रवींद्रनाथ टागोरांचं आहे, त्यांनी देखील तीच मांडणी केलेली आहे.
आता आता या प आताच्या वातावरणामध्ये हिंदू राष्ट्रवाद जो आहे तो अत्यंत मोठ्या प्रमाणात विकसित झालेला आहे, हिंदू राष्ट्रवाद. अशा काळामध्ये मुस्लिमांचं काय म्हणणं आहे मग अशा काळामध्ये काय आपल्याला वाटतं?
मग मुस्लिमांचं म्हणणं काय आहे हे स्पष्ट होऊ शकत नाही, कारण हिंदूंचं म्हणणं तेही स्पष्ट होऊ शकत नाही.
हो, बरं,
कोणत्याही समाजाची अशी एकमुखी भूमिका असू शकत नाही. समाजामध्ये वेगवेगळे घटक असतात, वेगवेगळ्या संस्था असतात असतात वेगवेगळ्या संघटना असतात, त्या वेगवेगळ्या मांडणी करत असतात वेगवेगळ्या पद्धतीचे. संघानं केलेली मांडणी ही हिंदूंची मांडणी असू शकत नाही.
नाही बरोबर आहे.
संघांमधल्या काही चार दोन लोकांची ती मांडणी असेल. त्याच हिंदूंमध्ये फुले शाहू आंबेडकर देखील आहेत.
आहे.
आंबेडकरांना आता आत्ता हिंदू म्हटलं नाही पाहिजे, कारण त्यांनी तो धर्म सोडलाय.
जन्म स्वीकारला.
पण फुले असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील किंवा आणखीन जवळकरांसारखे विचारवंत असतील, त्याच हिंदूंमध्ये आहेत.
हो,
मग असं या हिंदूंची भूमिका म्हणून हिंदू राष्ट्रवाद किंवा मुसलमानांची भूमिका म्हणून मुस्लिम राष्ट्रवाद असं घेता येणार नाही. हा हिंदू राष्ट्रवाद किंवा हिंदुत्ववादी राष्ट्रीयता हा जो विचार नव्यानं खूप भडीमार करून समोर आणला जातोय, त्याच्या विरोधात मुस्लिम काय विचार करतायत तर मुसलमान घाबरलेले आहेत. या राष्ट्रामध्ये आपलं स्थान अबाधित राखण्यासाठी ते धडपड करतायत, पण निर्णायक अशी भूमिका घेऊ शकत नाहीत या सगळ्या परिस्थितीमध्ये.
मुस्लिमांनी मग निर्णायक भूमिका घेण्यासाठी काय करावं म्हणजे काय काय?
निर्णायक भूमिका घेण्यासाठी मुस्लिमांनी आपले कल्चरल रूट्स शोधले पाहिजेत.
हां, अच्छा, हां हां.
आणि हे जे एक जिन्सीकरण चालू आहे मुसलमानांचं, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचा मुसलमान एकसारखा आहे आणि तो जिहादीच आहे, तो मुस्लिम राष्ट्रीयत्व किंवा राष्ट्रवादाची मांडणी करणार आहे, ही जी भूमिका मांडली जाते त्याला छेद दिला पाहिजे. काश्मीरचा मुसलमान निराळा आहे, दिल्ली पट्ट्यातला, बिहारचा, यू पी मध्य प्रदेशातला मुसलमान वेगळा आहे, गुजराती मुसलमान निराळा आहे, बंगाली मुसलमान निराळा आहे, दखण्यातला मुसलमान पुन्हा निराळा आहे. यांच्यामध्ये प्रचंड वेगळेपणा आहे एकमेकांमध्ये आणि एकमेकांमध्ये संघर्ष आहे मुस्लिम समाजाअंतर्गत. दखनी मुसलमानांचं नेतृत्व उत्तर भारतीय मुसलमान मान्य करत नाहीत, बंगाली मुसलमान हे उत्तर भारतीयांचं नेतृत्व स्वीकारत नाहीत, ओडिसा, अरुणाचल प्रदेश वगैरे भागातले मुसलमान पुन्हा वेगळा विचार करतात.
फार छान, अगदी बरोबर, छान,
तर इतकी डायव्हर्सिटी, इतका वेगळेपणा आहे, त्यांना एकसारखं, एकसाची, एकजिन्सी बनवून पेश करणं किंवा तसा विचार करणं हे घातक आहे.
अगदी बरोबर, फार छान आहे, ते बरोबर आहे,
हे मुसलमानांसाठीही घातक आहे आणि भारतासाठी देखील घातक आहे. तर भारतीयांनी देखील आणि मुसलमानांनी देखील या वेगळेपणासह आपला सांस्कृतिक वारसा शोधला पाहिजे.
फार छान. बरं, म्हणजे ब भारतातील मुस्लिम जे आहेत ते त्यांचं वैविध्यपूर्ण असं आचरण आहे, म्हणजे एक एक एकसूर एकसूर नाही कुठला.
हो हो हा, जितके हिंदू समाजामध्ये जितका वेगवेगळेपणा आहे तितकाच वेगवेगळेपणा मुसलमानांमध्ये देखील आहे.
हां हां तसा म्हणजे असं या प्रकारे आपण म्हणता येईल की हिंद हिंदूमध्ये जी जशी वर्णव्यवस्था आहे तशीच मुस्लिमांमध्ये.
हो हो, वर्णव्यवस्था म्हणता येणार नाही, स्तरीकरण आहे.
हां मग हां पण त्या एक हां तसं तसं हां
हां, स्तरीकरण आहे. जाती या भारतीय समाज वास्तवामध्ये ज्या जाती मुस्लिमांमध्ये कन्वर्ट झाल्या ज्या त्या तशाच राहिल्यात आणि ते जात वास्तव मुसलमानांना स्वीकारावं लागेल आणि त्या जाती निर्मूलनासाठी प्रयत्न करावा लागेल पुन्हा.
यस यस यस. मुस्लिमांच्या बद्दल जे बाहेरून जे मुस्लिम आले, ज्याने आक्रमण केले भारतावर, ते मुस्लिम आणि या देशातले मूळ लोक जे मुस्लिम आहेत यांच्यामध्ये संस्कृती, आचार विचारामध्ये फरक आहे का?
आता बाहेरून आलेले जे मुसलमान होते ते जमीनदार, जागीरदार, राजे महाराजे वगैरे होते.
हो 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 हम्म, हम्म, हम्म.
संस्थानांचं भारतामध्ये विलिनीकरण झाल्यानंतर आणि पाकिस्तान बनल्यानंतर हे सगळे उच्चवर्गीय उच्चवर्णीय नेते जे कोणी होते, फ्युडल क्लास जो होता तो एकतर पाकिस्तानमध्ये निघून निघून गेला किंवा दुसऱ्या देशामध्ये ते स्थलांतरित झाले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. यस यस. हम्म.
आत्ता फ्युडल क्लास जो आहे, सरंजामी वर्ग जो आहे, तो मुसलमानांमध्ये नगण्य आहे. जातीय स्तरीकरण मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामध्ये उच्च नीच भेदभाव वगैरे दिसतो, भाषिक भेदभाव आहे, वर्गीय भेदभाव आहे.
आहे. हम्म.
पण हा जो सरंजामी मध्ययुगीन वर्ग होता, मध्ययुगीन सरंजामशाहीचा वारसदार, तो निघून गेलाय बऱ्यापैकी. आत्ता तो एकतर पाकिस्तानमध्ये आहे आणि त्यांनी पाकिस्तानची काय अवस्था केली आपण बघू शकतो.
अगदी बरोबर आहे. हो,
तर इथे तसं नाही आहे, इथे सामान्य मुसलमान आहे, त्याचे जगण्याचे प्रश्न खूप तीव्रतेने त्याला सामोरं जावं लागतंय. हे सगळं असं आहे.
अगदी बरोबर आहे, बरोबर, छान.
या पुस्तकामध्ये एक उल्लेख आलेला आहे त्या अनुषंगाने, हिंदू आणि मुसलमान या देशाचे सुंदर डोळे आहेत, सर सय्यद यांचं भाषण तुम्ही दिलं, तर हे खूप छान आहे बरं विवेचन म्हणजे, तर या अनुषंगाने सांगा थोडं.
सर सय्यद सर सय्यद यांचं ते भाषण आहे. हो हो हो. उर्दू उर्दू भाषेला विरोध करत काही बनारसच्या पंडितांनी उर्दू भाषेचा विरोध करत हिंदी प्रचारणी सभा, देवनागरी प्रचारणी सभा वगैरे स्थापन केल्या.
हां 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 हो
मदन मोहन मालवीय वगैरे त्याच्यामध्ये आघाडीवर होते.
हो हो
काही ठिकाणी हिंसक कारवाया देखील या लोकांनी केल्या. तर हे सगळं ऐकल्यानंतर सर सय्यद यांनी एक भाषण दिलं होतं आणि ते भाषण दिल्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की भारताची संकल्पना मांडत असताना तुम्ही हिंदूंना वगळून भारताची संकल्पना मांडू शकत नाहीत किंवा मुसलमान हे म हिंदू हे मुसलमानांना वगळून मांडू शकत नाहीत. तुम्हाला जर भारताची संकल्पना मांडायची असेल तर भारताची संकल्पना हिंदू आणि मुसलमानांना गृहीत धरून मांडावी लागेल, कारण हे दोन सुंदर डोळे आहेत.
फार छान.
एक रस एक दुल्हन की ये दो रसीली आंखें हैं और ये आंखें अगर किसी ने फोड़ दी तो वो दुल्हन बहंगी हो जाएगी, म्हणजे अंध होईल आणि विकृत दिसायला लागेल.
क्या बात है, फार छान बरं. तर पुस्तकाच्या अनुषंगाने आपण सरफराज अहमद यांच्याशी खूप चांगली चर्चा केलेली आहे. पुढची पुढील जे आपलं पुस्तक येणार आहे ते खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. विशेषतः आपण आता म्हटल्याप्रमाणे नरहर कुरुंदकर आणि सेतू माधवराव पगडी यांच्या लेखनाबद्दलचं हे पहिलं पुस्तक राहणार आहे महाराष्ट्रामधलं, म्हणजे पूर्ण आता या विषयावरचं पहिलं पुस्तक आहे.
हो हो हो.
तर त्या पुस्तकाची सुद्धा खूप आपल्याला उत्सुकता आहे. हरिती प्रकाशन यांनी राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान हे जे पुस्तक सिद्ध केलेलं आहे, या पुस्तकाच्या अनुषंगाने आपण सरफराज अहमद यांची वीस एक छोटेखानी मुलाखत या ठिकाणी आपण घेतलेली आहे. या मुलाखतीमध्ये हरितीचे राहुल लोंढे, डॉक्टर अनिल जायभाये सर, चुने दत्त आणि दिव्य मराठीचे पत्रकार इथं आलेले आहेत. यांच्या सानिध्यामध्ये आपण ही मुलाखत सिद्ध केलेली आहे. आणि हे जे पुस्तक आहे राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान हे पुस्तक हे पुस्तक हरितीचे जे वाचक आहेत त्यांनी हे पुस्तक वाचावं. अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्नांची चर्चा या पुस्तकामध्ये सरफराज अहमद यांनी केलेली आहे. हरितीच्या वाचकांच्या व्यतिरिक्त जे वाचक आहेत त्यांनी हे पुस्तक वाचावं. हे पुस्तक वाचल्यानंतर इतर अनेक पुस्तक आपल्याला वाचावे लागतील एवढी महत्त्वपूर्ण चर्चा राष्ट्रवाद आणि भारतीय मुसलमान या पुस्तकामध्ये सरफराज अहमद यांनी केलेली आहे. आज आपण या ठिकाणी छोटेखानी मुलाखत घेतली. आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.